नक्षलमुक्त भारताच्या केंद्र सरकारच्या उद्दिष्टपूर्तीच्या दिशेनं राज्यात आज एक ठोस आणि निर्णायक पाऊल पडलं आहे गडचिरोलीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज एकसष्ट नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं सीपीआय माओवादी संघटनेचा पॉलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती याच्यासह एकसष्ट नक्षलवादी शस्त्र टाकून समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी झाले या सगळ्या नक्षलवाद्यांवर पाच कोटी चोवीस लाखांचं महाराष्ट्र सरकारचं बक्षीस होतं जहाल नक्षलवादी भूपतीसह एकसष्ट माओवाद्यांच्या आत्मसमर्पणानं गडचिरोलीतील नक्षल चळवळीचा कणा पूर्ण मोडला असून परिवर्तनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या नक्षल आत्मसमर्पणाप्रसंगी सांगितलं चाळीस वर्षांपूर्वी ज्यांना ही संपूर्ण चळवळ उभी केली अशा भूपतीसारख्या अतिशय वरिष्ठ आणि सुशिक्षित नक्षलवाद्यांसह एकसष्ट अतिशय जहाल नक्षलवाद्यांनी संपूर्ण शस्त्रांसहित आत्मसमर्पण करणं ही इतिहासातली एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे असं ते म्हणाले गडचिरोलीत नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यानंतर ते बोलत होते नक्षलवादाला हद्दपार करण्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राबवलेल्या धोरणाचे हे सकारात्मक परिणाम आहेत असं त्यांनी सांगितलं गडचिरोलीत आता बोटावर मोजणे इतकेच नक्षलवादी शिल्लक राहिले असून आपल्याला भारतीय संविधानच न्याय देऊ शकतं ही भावना निर्माण झाल्यामुळे यापुढील काळात गडचिरोलीसह छत्तीसगड आणि तेलंगणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नक्षलवादी आत्मसमर्पण करतील असं ते म्हणाले या नक्षलवाद्यांनी शस्त्र टाकून तत्काळ मुख्य प्रवाहात यावं अन्यथा परिणामांना सामोरं जावं लागेल असं मुख्यमंत्री म्हणाले नक्षलवाद्यांच्या तथाकथित रेड कॉरिडॉरमधून नक्षलवाद शंभर टक्के हद्दपार होईल अशी स्थिती आली आहे असं त्यांनी सांगितलं यासाठी गडचिरोलीत सी सिक्स्टी कमांडोंसह सुरक्षा दलांनी घेतलेल्या मेहनतीचा गौरवपूर्ण उल्लेख करून मुख्यमंत्र्यांनी गडचिरोली पोलिसांना एक कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं ज्यांनी आत्मसमर्पण केलं आहे त्यांच्यापर्यंत संविधानाला अपेक्षित असलेला न्याय पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार करणारच असं सांगत आत्मसमर्पण केलेल्या प्रत्येक आत्मसमर्पित नक्षलवाद्याचं योग्य आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आज ज्यांनी आत्मसमर्पण केलंय त्या सर्वांना मी सांगू इच्छितो तुम्ही भारतीय संविधान स्वीकारलेलं आहे संविधानाच्या मुख्यधारेत आला आहात आता याच संविधानाने तुमच्या करता जो न्याय अपेक्षित केलेला आहे तो न्याय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम राज्यातलं सरकार केल्याशिवाय थांबणार नाही या ठिकाणी आत्मसमर्पण करणाऱ्या प्रत्येक माओवाद्याचं उचित आणि उत्तम पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आम्हाला संदेश द्यायचा आणि संकेत द्यायचा आहे जो संविधानाचा आदर करेल जो राज्याच्या आणि देशाच्या मुख्यधारेत येईल राज्य त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि त्याच्या जीवनातही सकारात्मक परिवर्तन आम्ही करून दाखवू बंदुकीचा नक्षलवाद संपतो आहे मात्र पुढचं आव्हान शहरी नक्षलवादाचं आहे येत्या काळात अराजकता पसरवणाऱ्या या नक्षलवादालाही समाप्त करण्याचा संकल्प मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला दोन हजार अठरा साली अर्बन नक्षलच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणात अटक केली आणि आज जो दिवस आपण पाहतोय त्याच्यात तेही एक महत्वाचं काम आहे की हे जे सगळे नेते आपण अटक केले त्यामुळे एक जे अर्बन कव्हर आणि एक प्रकारचा लॉजिस्टिक सपोर्ट जो या सगळ्या माओवाद्यांना मिळत होता तो कमी झाला आणि त्यामुळे त्यांचं आत्मसमर्पण झालं आता येत्या काळातली लढाई ही संविधान विरुद्ध या ठिकाणी शहरी माओवादी अशा प्रकारची आहे पण संविधानच जिंकेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली व्यवस्था जिंकेल आणि या शहरी माओवाद्यांना आणि अराजकतावाद्यांना आम्ही पराजित करू हा विश्वास मी व्यक्त करतो आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना प्रशिक्षण देऊन तिथल्या उद्योगांमध्ये काम देण्याची तयारी उद्योजकांनी दाखवली आहे असं ते म्हणाले आज गडचिरोलीचा कायापालट होत असून हा जिल्हा पोलाद उद्योगाचं केंद्र बनत आहे गडचिरोली आणि चंद्रपूर या सगळ्या भागांमध्ये जवळपास तीन लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आलेली आहे त्यातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत आहे पुढच्या पाच ते सात वर्षांमध्ये गडचिरोली आणि लगतच्या चंद्रपूरच्या भागांमध्ये किमान एक लाख स्थानिक भूमिपुत्रांना चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली या ठिकाणी जे लोक इन्व्हेस्टमेंट करतायत गुंतवणूक करतायत त्या गुंतवणूक करणाऱ्या प्रत्येकाला मी सांगतो आहे की तुम्हाला ज्या सवलती पाहिजे त्या आम्ही देऊ पण आमची अट एकच असणार आहे आणि ती अट ही असणार आहे की तुमच्याकडे जी मंडळी कामाला लागतील त्यातली मिळाला पाहिजे आमचा संकल्प आहे पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये गडचिरोली आणि लगतच्या चंद्रपूरच्या भागामध्ये किमान एक लाख स्थानिक भूमिपुत्रांना चांगल्या पद्धतीचा रोजगार आम्ही या ठिकाणी देणार आहोत त्यांचं जीवन हे पूर्णपणे बदलण्याचा निर्णय आपण घेतलाय गडचिरोलीची जैवविविधता कायम राहिली पाहिजे जल जमीन आणि जंगल यांचा नाश होता कामा नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली जिल्ह्यात पाच कोटी झाडं लावण्याचा संकल्प केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पोलिस दलावर आणि जिल्हा प्रशासनावर लोकांचा विश्वास आहे हा विश्वास अधिक दृढ कसा करता येईल यासाठी सरकार पूर्ण ताकदीनं पाठीशी उभं राहील अशी ग्वाही त्यांनी दिली यावेळी मुख्यमंत्र्यांनी या, मुख्य या आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना संविधानाची प्रत दिली या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नक्षलपीडित कुटुंबांना धनादेशाचं वितरण करण्यात आलं जहाल नक्षलवादी भूपतीनं सप्टेंबरमध्ये शस्त्र टाकण्याचे संकेत देणारं एक पत्रक जारी केलं होतं त्याला छत्तीसगड आणि देशातील इतरत्र असलेल्या नक्षलवाद्यांनी पाठिंबा दिला होता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि देशभरातील राज्य सरकारांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी सातत्यानं केलेल्या कारवाईचा परिणाम म्हणून नक्षलवादी चळवळ आता शेवटच्या घटका मोजत आहे